तर नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul, आपलं कृषी ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर भावांनो, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलो होतो विहीर आज झालेलं पाणी वाहायला ते सगळं दाखवतो ना तुम्हाला. तसंच प्रकारे आता एक अजून एक किस्सा घडलेला आहे, तुम्हाला ते बी दाखवतो. असं काय झालं माहिती आहे का मित्रांनो, ते बोर आहे तिथं बोर आहे, त्या बोरमध्ये एकदम बेकार पाणी वाहायले म्हणताना पाणी बोरच्या बाहेर आलं डायरेक्ट. बोर आहे कमीत कमी ती 550 ते 500 फूट काय तर बोर आहे ते खोल, त्यातनं पाणी बाहेर आले डायरेक्ट. म्हणजे काय चेष्टा नाही बघा, तेवढ्या खालनं पाणी येणं म्हणजे काय चेष्टा नाही, उगं ही खेळ नाही आपलं. तर तुम्हाला दाखवतो ते काय नाथ खुळा पाणी म्हणताना कसले आले तुम्हाला दाखवतो सगळं. हो का इथं त्या जागी आहे ना मका बिका केलं आहे, त्या मकासुद्धा बारीक बसले त्या पाण्यामुळे. आणि पाऊस तर आधी बंद, आता बंद झाला, एक 2-3 दिवस झाले पाऊस बंद झाला आहे. तर आधी रोज कंटिन्यू पाऊस होत होता कंटिन्यू, त्याच्यामुळे मका बी बारीक बसली त्या. आणि काय सांगा, वैरणी सुद्धा वाटोळ झाली हो का, तुम्ही वैरण बघू शकता, ही सुद्धा वाटोळ झाली. असं पाणी एकदम म्हणजे असं काय सांगा तुम्हाला, दाखवतो डायरेक्ट तुम्हाला. चला तर भाऊ काही तुम्हाला म्हणलो ना पाणी हो का, वय आधी बघा हे कसं पाणी थांब साचलं इकडं कडेला, बोरमधनं पाणी आहे ना हो का, वय पाणी दिसायला ना हो का, मक्यात ते गेलेलं तिकडं पाणी सर्व काय दिसायला ना, ते बोरमधनं पाणी आले. असं डेंजर पाणी आले ना म्हणता तुम्हाला काय सांगायचं, बेजार झाले एकदम शेतकरी. ते पाणी ऐकी नाही काय नाही, बोरमधनं एक नंबर पाणी आले. बघा इथं बोर आहे, बघा हे बोर आहे, बघू शकता तुम्ही. बघा पाणी आले बोरमधनं, थांबा तुम्हाला काढून दाखवतो. हो का पाणी दिसायला बघू शकता, काही पाणी आहे तुम्हाला खोकत बोर आहे, बघू शकताय पाणी कसं आले.
जलवा है हमारा.
ही नीट खाली चालली तिकडं ते झेंडूकडं, तिथं तुम्हाला दाखवतो ना काल तिथं पाणी वाहायला ते सर्व काय तिकडनं हिरकडनं आलेलं. तशा प्रकारे हो का हे बी पाणी इथनं बोरमधनं वाहिले आणि डायरेक्ट आहे ना त्या तिकडं चालले पाणी. काय सांगा ना, काही पोरंसुद्धा पाणी बघायसाठी आलेले आहे तिथं बोरमधून ऑटोमॅटिक पाणी आले. आणि आमच्या इथं असं पहिल्यांदाच घडलेला आहे किस्सा हो काही बोरमधून ऑटोमॅटिक पाणी येणं हे ते असं कधी झालं नाही आजपर्यंत, कधी बघायला नाही. हे बघू शकता कसलं पाणी आलं झाकून ठेवलेलं. तर भावांनो पाणी मात्र एक नंबर डेंजर आले, खतरनाक पहिल्यांदा झाले असं काय किस्सा. आणि तरी भावांनो आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला बाय बाय.